ते देखील याला शेंगदाणे आणि भांडे जे आहे काजू मटर पनीरची भाजी जी आहे ती खायची होती, त्यामुळं त्याच्यासाठी ही भाजी बनवलेली आहे. बरेच दिवस झाला अशी चटपटीत भाजी बनवलेली नव्हती. तर यामध्ये सर्व मसाले वगैरे मी ॲड केलेले आहेत. काळा मसाला जो आहे तो ॲड केलेला आहे. काजू छान फ्राय करून घेणार आहे. कांद्याची पेस्ट टाकलेली आहे आणि हे छान फ्राय झाल्यानंतर मग याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटोची पेस्ट. कणिक वगैरे मळून ठेवलेलं आहे या ठिकाणी, तर पोळ्या वगैरे करून घेणार आहे. मस्त अशी झणझणीत ही भाजी तयार होते. पनीरची भाजी पाहिजे होती त्याला, परंतु पनीर काही नव्हतं, त्यामुळे मग म्हटलं चला आज काजू मसाला जो आहे तो बनवूया. काजू मटार मस्त लागते अशी भाजी, अगदी कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. टोमॅटोची जी प्युरी बनवलेली आहे ती टाकायची आहे. सोहम जो आहे तो मला मदत करत आहे. कधी कधी मुलांना बघा स्वयंपाक करायला आणि किचन रूममध्ये यायला आवडतं. टोमॅटोचा कलर जो आहे तो जास्त काही लाल नव्हता, थोडासा फेंटच होता. तर याच्यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर देखील टाकू शकता. तर मिक्सरचं भांडं जे आहे ते धुवून घेतलेलं आहे, असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हेच पाणी मिक्स करायचं आहे. याच्यावरती प्लेट झाकायची आहे. वरून टाकण्यासाठी कोथिंबीर जी आहे ती निवडून ठेवलेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मैत्रिणींनो, ही जी आहे ती सकाळचीच वेळ आहे, कारण बघा आता 10:30 जवळपास वाजलेले आहेत. तर सोहम जो आहे तो 11च्या जवळपास स्कूलला जातो, तर त्याच्या डब्यासाठी मी ही मस्त अशी झणझणीत काजूची भाजी जी आहे ती बनवत आहे. बरेच दिवस झालं त्याला टोमॅटो आणि बघा कांद्याची प्युरी वापरून भाजी जी आहे ती मी बनवलेली नव्हती. तर म्हटलं चला आज अशी झणझणीत भाजी बनवूयात. आणि मुलांच्या कधी आवडीचं बघा असं अधनमधनं करावं लागतं, तरच मुलांना देखील बघा लंच बॉक्स जो आहे तो अगदी खावा वाटतो. तर त्याच्या आवडीची ही भाजी बनवलेली आहे. तर हीच भाजी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर वाटाणा काजू जो आहे तो वापरून मी ही काजूची भाजी जी आहे ती बनवत आहे.
मैत्रिणींनो, आपल्या गृहिणीला एक सवय असते बघा, काहीही वाया घालायचं नाही. तर त्याच पद्धतीनं मी या ठिकाणी करत आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी मी भाजीमध्ये वापरत आहे. तर बघू शकता या ठिकाणी ही जी मलई आहे ती घरची मलई आहे. साधारण 2 चमचे मलई जी आहे ती भाजीमध्ये टाकायची आहे. बाहेरच्या मलईतनं आणि आपण जे घरी बनवतो त्या मलईमधली जी चव आहे ती वेगळी असते, त्यामुळे शक्यतो मी घरच्याच मलईचा वापर जो आहे तो करत असते. तर 2 चमचे साधारण मलई जी आहे ती भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. मलाई टाकल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीची जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी दाटसर होते, त्यामुळे या ठिकाणी मलईचा जो आहे तो भाजीमध्ये उपयोग करायचा आहे आणि चव याच्यात तर निश्चितच फरक पडतो. तर बघू शकता भाजी जी आहे ती अगदी छान अशी तयार झालेली आहे. आता त्याला थंड करून डब्यामध्ये भरून देणार आहे. तयार झालेली आहे. त्याच्यावरती कोथिंबीर जी बारीक चिरून घेतलेली आहे ती टाकणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर जी आहे ती टाकायची आहे. भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता गॅस जो आहे तो बंद करणार आहे. सोहम जो आहे तो स्कूलला गेलेला आहे आणि आता मला या ठिकाणी बाकीची जी काही घरातली आवरावर आहे ना ती करून घ्यायची आहे. तर त्यासाठीच मी या रूममध्ये आलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय मुलांची जी स्टडी रूम आहे ती त्यांनी कशा पद्धतीनं केलेली आहे. त्यांचे जे काही बुक्स आहेत ना ते मी सेपरेट असे साईडला करून ठेवलेले आहेत आणि हा जो कलर बॉक्स आहे तो अगदी त्यांनी खचाखच असा भरून ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये काही कलरचे जे पेन्स आहेत किंवा ब्रश आहेत ते देखील आहेत, ते मला सेपरेट करायचे आहेत. वेगवेगळ्या पॉईंटचे हे ब्रश आहेत. तर दोघांचा जो कलर बॉक्स आहे तो मी एकच केलेला आहे. यामध्ये क्रेयॉन्स आहेत, स्केच पेन्स आहेत, वॉटर कलर आहेत, तर सगळे मला असे सेपरेट करायचे आहेत. आणि काही कार्ड्स आहेत बघा मुलीचे, ते देखील मी वेगळे करून ठेवलेले आहे. तर दुपारी आपल्याला असं बरंचसं काम असतं, आवरावर असते, घर स्वच्छ जे आहे ते देखील आपल्याला करावं लागतं. मैत्रिणींनो, आपल्या घराला सांभाळणं ही एक कलाच आहे. पण बघा ज्यावेळेस आपण आपल्या घराला एवढं सांभाळत असतो ना त्यावेळेस ते थोडंसं अवघड होतं. कारण बघा आपल्या संपूर्ण घराची जी जबाबदारी आहे ना ती आपल्या एकट्यावर असते. तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण हे आपापल्या परीनं आपलं घर जे आहे ते नेहमीच स्वच्छ ठेवत असतो. पण बघा रोजचं तेच रुटीनमध्ये जर आपण थोडंसं बदल केला आणि आपलं जे काही स्वप्न आहे, ध्येय आहेत ते जर पूर्ण करण्याचा थोडासा जर आपण प्रयत्न केला तर आपण बघा किती फ्रेश आणि किती एनर्जेटिक या ठिकाणी आपल्या स्वतःला आपण समजू. तर घरातील बाकीची कामं आवरावर करून थोडासा वेळ आपल्यासाठी आपण निश्चितच दिला पाहिजे.
जे काही त्यांच्या डेलीच्या पेना असतील, पेन्सिल्स असतील, शॉर्पनर, इरेजर यासाठी असा कंपॉस जो आहे तो मी बनवलेला आहे. तर हा कंपॉस ते स्कूलमध्ये नेत नाहीत, तर हा घरीच मी त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता हे जे कार्ड्स आहेत ना ते वेगवेगळे प्रकारचे कार्ड्स आहेत, खूप छान असे कार्ड्स आहेत. तर हे कार्ड्स जे आहेत ते मी कधी कधी रिवाईज करून घेते मुलीकडनं. तर खूप सुंदर असे हे कार्ड्स आहेत. याच्या ज्या स्पेलिंग आहेत ती डेलीला थोडं थोडं का होत नाही मी तिच्याकडनं करून घेत असते. खूप सुंदर आणि खूप वेगवेगळे हे कार्ड्स आहेत. मुलांची जी ब्रेन पॉवर असते ती बघा याच्यामुळे थोडीशी शार्प होते. मुलांकडनं ज्यावेळेस आपण स्टडी करून घेत असतो त्यावेळेस असा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीचा उपयोग जो आहे तो आपण केला पाहिजे. त्यामुळे बघा त्यांना जो डेलीचा अभ्यास आहे ना तो असा बोर वाटणार नाही, ते अगदी आनंदाने सगळा अभ्यास जो आहे तो वेळेत पूर्ण करतील. तर या ठिकाणी सर्व कार्ड्ससाठी मी एक बॉक्स बनवलेला आहे, तर सर्व कार्ड्स वगैरे या बॉक्समध्ये ठेवून घेणार आहे. सोहमला बघा चुरमा जो आहे तो खायचा आहे. याला तुम्ही काय म्हणतात, गावाकडे बघा कुटके देखील याला म्हणतात, पण हे सकाळच्या चपात्या आहेत. तर खूप टेस्टी आणि खूप मस्त असं लागतं हे. तर यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघा. कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे घेतले आहेत. यामध्ये तुम्ही टोमॅटो देखील टाकू शकता, परंतु टोमॅटो टाकल्यामुळे मऊ होतात, कडक होत नाहीत आणि ते सोहमला आवडत नाहीत, त्यामुळे याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे काही टाकणार नाही. मिक्सरमधनं याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे बारीक होतात. याच्यामध्ये फिरवून बारीक करून घेते, तोपर्यंत गॅस जो आहे तो चालू करते. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांचं अगदी छान पद्धतीनं मॅनेजमेंट करूनच आपल्याला घरातील बाकीची जी कामे आहेत ना ती करावी लागत असतात. तर या ठिकाणी बघा हे आणि मुलं देखील स्कूलमधनं येणार आहेत, तर त्यांच्यासाठी हा पोळीचा चुरमा बनवून ठेवत आहे. याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कांदा जो आहे तो टाकलेला आहे. तर चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो पोळीचा चुरा केलेला आहे, तर हा जो पोळीचा चुरा आहे तो मिक्सरमधनं असा बारीक केलेला आहे, तर हा चुरा जो आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे.
चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, झाकण लावून ठेवायचं आहे. थोडंसं पाण्याचा शिपका जो आहे तो याच्यावरती द्यायचा आहे, त्यामुळे हे जे पोळीचे तुकडे आहेत ते छान वाफले जातात. साधारण 1 चमचा जे मीठ आहे ते टाकायचं आहे. थोडा पाण्याचा शिपका जो आहे तो द्यायचा आहे याच्यावरती. ते बारीक चिरून ठेवलेली जी कोथिंबीर आहे ती याच्यावर टाकायची आहे. मी बघा असं मिक्स करून याच्यावरती प्लेट जी आहे ना तर मस्त असं गरमागरम पोळीचा चुरमा जो आहे तो तयार झालेला आहे.
दिवा लावायची वेळ आहे, त्यामुळे या ठिकाणी सगळं घर जे आहे ते मी स्वच्छ असं झाडून घेत आहे. तर बघा या ठिकाणी आपण आपल्या कामाचं रुटीन जे आहे ते फिक्स केलं पाहिजे, तरच आपलं जे काम आहे ते अगदी व्यवस्थित आणि छान पद्धतीनं कंप्लीट होतं.
छोटा बास्केट भांड्याचा कमी पडायला लागलेला आहे, इतके भांडे जे आहेत ते पुरत नाहीत, त्यामुळे म्हटलं की ह्या मोठ्या बास्केट जे आहे याच्यामध्येच भांडे ठेवावेत आणि हेच इथं किचन ओट्यावरती ठेवावं. तसं पाहायला गेलं तर हे किचन ओटा आधीच छोटा आहे, तर म्हटलं की हे चला ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करूया.
हे बघा आपली जी सकाळ आहे ती जर आपल्याला अगदी शांततेमध्ये सुरुवात करायची असेल ना तर त्यासाठी रात्रीच आपलं किचन क्लीन करून आपल्याला ठेवावं लागेल, कारण प्रत्येक गृहिणीची जी सकाळ आहे ती बघा किचनपासूनच सुरू होते आणि आपलं किचन अगदी स्वच्छ असेल तर बघा संपूर्ण दिवस आपला आनंदात जातो. त्यामुळे किचन जे आहे ते आपलं रात्री नेहमीच आपण क्लीन असं ठेवलं पाहिजे.
तर मैत्रिणींनो, जर का तुम्हाला हे डेलीचं रुटीन आवडलेलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करत जा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.